नमस्कार मित्रांनो, दोन हजार सव्वीसमध्ये आपण लवकरच प्रवेश करणार आहोत. खूप थोडे दिवस राहिलेले आहेत, आपण दोन हजार पंचवीस संपून आपण दोन हजार सव्वीसमध्ये जाणार आहोत. तर मला असं वाटलं की तुमच्यासाठी एक व्हिडिओ बनवावा आणि प्रत्येकालाच उत्सुकता आहे की दोन हजार सव्वीस माझ्यासाठी कसं आहे, त्रासदायक आहे की फलदायी आहे, कधी माझा दोन हजार पंचवीसमध्ये ज्या गोष्टी अडलेल्या आहेत त्या एकदा दोन हजार सव्वीसमध्ये पूर्ण होतील, अशी उत्सुकता प्रत्येकालाच आहे. तर मी तो व्हिडिओ नक्कीच बनवेल तुमच्यासाठी. पण त्याच्या अगोदर हे आपण समजून घेतलं पाहिजे की दोन हजार पंचवीसमध्ये काही गोष्टी आपल्या करायच्या राहून गेल्या असतील तर आपण अजूनही वेळ गेलेली नाही आहे मित्रांनो, अजूनही तेहतीस दिवस बाकी आहे दोन हजार सव्वीसमध्ये जाण्याकरता. तर काही गोष्टी म्हणजे ज्या आपल्याकडनं सेवा करायच्या असतील किंवा काही गोष्टी चुकलेल्या आहेत ज्या घडायला पाहिजे, ज्या प्लॅनेट्सचं ब्लेसिंग आपण मिळवायला पाहिजे ते मिळालेलं नाही आहे, तर अजूनही तेहतीस दिवस आपल्या हातात आहे, अजूनही वेळ गेलेली नाही आहे. तर आपण अशा कुठले गोष्टी करू शकतो की ज्याने आपल्याला त्या प्लॅनेट्सचं ब्लेसिंग मिळू शकतं. तर त्याच्यावरती मी तुम्हाला अगदी सोपे आणि अगदी प्रभावी असे पाच उपाय सांगणार आहेत, ते ते तुम्ही तुम्ही नक्की करून बघा पुढच्या तेहतीस दिवसांमध्ये. आणि तुम्हाला तर माहिती आहे की दोन हजार पंचवीस याची टोटल नऊ येते, म्हणजेच काय की नऊ हा सेनापती आहे आणि दोन हजार सव्वीसची टोटल केली तर एक येते, म्हणजेच कुणाचा, सूर्याचा अंक. तर सेनापती हा राजाला आपलं रिपोर्टिंग करणार आहे हे डोक्यात ठेवा. त्याप्रमाणे तुम्ही पुढच्या काही दिवसांमध्ये मी जे काही पाच उपाय सांगणार आहे त्यावर तर तुम्ही ते करा. तर बघूया कुठले पाच असे उपाय आहेत. नंबर एक, तर नंबर एकचा उपाय असा आहे की गायत्री मंत्र. गायत्री मंत्र तुम्ही शक्य असेल तर रोज एकदा दिवसातनं म्हणा. दिवसभरात शक्य नसेल तर तुम्ही रात्री झोपताना एकदा म्हटलं तरी चालेल. गायत्री मंत्राने काय होतं मित्रांनो की दिवसभरात आपण इतक्या गोष्टी डोक्यात ठेवलेल्या असतात, इतके विचार आपल्या डोक्यात सुरू असतात आणि निगेटिव्ह गोष्टी, निगेटिव्ह वेव्ज आपल्या डोक्यात आजूबाजूला असतात. तर त्यातनं बाहेर पडायचं असेल, मनाला शांती हवी असेल तर दिवसातनं एकदा किंवा रात्री झोपताना एकदा गायत्री मंत्र हा म्हटलाच पाहिजे. तर एकदा जर एकापेक्षा जास्त तुम्हाला शक्य असेल तर नक्कीच तुम्ही ते म्हणा मित्रांनो, आणि हे खूप इफेक्टिव्ह आहे. नंबर दोन, दुसरा उपाय आहे गोमातेची सेवा. गोमाता ही पूर्ण विश्वाचं प्रतीक आहे मित्रांनो. तर आपण काय करायचं आहे की गायीची सेवा करायची आहे. आपण बघतो आपल्या सोसायटीमध्ये रस्त्यावरती की इकडे तिकडे ज्या गायी आहेत त्या त्यांना खायला नसतं, का चारा मिळाला नाही तर त्या प्लास्टिक खातात, कचरा खातात. तर आपल्याला जेवढं शक्य होतं ना मित्रांनो तेवढी आपण त्यांची सेवा करायची. आपण त्यांना चारा घेऊन खायला द्या, त्यानंतर त्यांना त्यांची सेवा करू शकता. तर किंवा काही एखाद्या गाईला काही जखम झाली असेल तर त्याच्यावरती तुम्ही ट्रीटमेंट करू शकता. तर नक्कीच तुम्ही गाईची सेवा करा.
नेक्स्ट नंबर तीन. तिसरा उपाय आहे हनुमानाची पूजा. तर आपल्याला माहिती आहे दोन हजार पंचवीस हे वर्ष पूर्ण हनुमानाचं वर्ष होतं. मंगळ म्हणजेच काय, मंगळ नऊ ह्या ह्यांचं वर्ष होतं. तर तुम्ही काय करा मित्रांनो की पुढचे तेहतीस दिवस न चुकता हनुमान चालिसा रोज दिवसातनं एकदा म्हणा आणि शक्य असेल तर हनुमानाच्या मंदिरात गेल्यानंतर तिथे जो सिंदूर असतो, म्हणजे सिंदूर म्हणतात त्याला, तो घेऊन तुम्ही त्याचा टीका लावला तर खूप फलदायी आहे. आणि हे तुम्ही पुढचे काही दिवस करून बघा आणि याचा खरंच तुम्ही इफेक्ट बघा मित्रांनो, खूप हे आपल्याला ह्याच्याने पॉझिटिव्हिटी मिळते. तर पुढच्या काही दिवसांमध्ये आपण हनुमानाचं ब्लेसिंग घेऊन नवीन वर्षामध्ये जाऊ आणि नवीन वर्षात येणारे जे काही आपल्यासाठी आपल्या पुढे जे काही आव्हानं आहेत त्याच्यासाठी आपण सज्ज असू. उपाय नंबर चार. चौथा उपाय आहे, तुमच्या आजूबाजूला सोसायटीमध्ये कुठली अंध मुलांची स्कूल असेल, संस्था असेल किंवा तुमच्या आजूबाजूला अशी काही लोकं असतील की त्यांना भगवंतांनी जसं बनवलेलं आहे, आपण त्यात काही करू शकत नाही, पण त्यांच्यासाठी तुम्ही काय करायचं आहे की अन्नदान करायचं आहे. तिकडे जा, त्यांना तुमच्याकडनं होईल तेवढी सेवा करा, त्यांना खा अन्नदान करा आणि त्यांचं ब्लेसिंग घ्या मित्रांनो. तुम्हाला खूप छान वाटतं. कुठलाही मनामध्ये भाव म्हणजे त्याच्यातनं मला काहीतरी मिळणार आहे असं डोक्यात ठेवून करू नका आणि त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य बघा मित्रांनो, तुम्हाला खूप छान वाटेल. एकदा नक्की हे करून बघा. उपाय पाचवा, तर आपल्या सोसायटीमध्ये आजूबाजूला जे काही थोडेसे लेस ब्लेसिंग लोक असतात ना, की उदाहरणार्थ कचरा उचलणारे, साफसफाई करणारे, प्लंबर असतील, रिक्षावाले असतील, तर हे थोडेसे लेस ब्लेसिंगवाले आहेत मित्रांनो. तर ह्या ह्यांना तुम्ही जेवढी शक्य आहे तेवढी मदत करा. कधीही यांच्याबरोबर बार्गनिंग करू नका. खूप कष्ट करतात हे बिचारे, खूप खूप काम करून तुम त्यांना एक वेळेचं खायला मिळतं. तर आपल्याला तर तशी वेळ आलेली नाही आहे ना, तर त्यांच्यासाठी तुम्ही कपडे, खाण खायला असेल किंवा अजून दुसरी काही आर्थिक मदत असेल, ही मदत त्यांच्यासाठी नक्की करा आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा तुम्ही आनंद बघा. तर सोसायटीसाठी आपल्याकडून काहीतरी तर देणं लागतं, एवढं नक्की करा आणि तुम्हाला मिळणारं जे समाधान आहे, ज्या पॉझिटिव्ह वेव्ज आहेत, हे तर मिळणारच आहे. आणि ह्या सगळे उपाय केल्यानंतर तुम्हाला त्या प्लॅनेट्सचे ब्लेसिंग पण मिळणार आहे. हे सगळे उपाय पुढच्या तेहतीस दिवसांमध्ये करा आणि सज्ज व्हा दोन हजार सव्वीससाठी.